कुळगाव-बदलापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस हर्षदा उमेश पवार यांना नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. कुळगाव-बदलापूर प्रभाग क्रमांक पंधरा मधील युतीचे अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक पंधरा अ ॲडव्होकेट भविता हर्षल घोरपडे, प्रभाग क्रमांक पंधरा ब हर्षदा उमेश पवार, प्रभाग क्रमांक पंधरा क आदित्य नरहरी पाटील आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवार रुचिता राजेंद्र घोरपडे. कुळगाव-बदलापूर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये उमेदवार हर्षदा उमेश पवार आणि समाजसेवक उमेश पवार गेली अनेक वर्ष नागरिकांच्या समस्या निश्चयाने सोडवत आहेत. धडाडीचे आणि लोकाभिमुख कार्यकर्ते म्हणून प्रभागात विशेष चर्चेत असतात. आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेक समाजोपयोगी कामे हाती घेत प्रभागाच्या विकासाला नवी दिशा देण्याचे काम केले आहे. विशेषतः प्रभागातील पाण्याच्या समस्येवर ते स्वतःच्या खर्चातून उपाययोजना करीत आहेत. ही बाब नागरिकांमध्ये प्रशंसनीय ठरली आहे. महिलांना रोजगार, युवकांना रोजगाराच्या संधी, स्वच्छता, नागरिकांना मूलभूत सुविधा मिळवून देण्याचा सातत्यपूर्ण नगर परिषदेसमोर पाठपुरावा हे त्यांच्या कार्यातील ठळक मुद्दे आहेत. प्रभागातील काही ठिकाणी एलईडी लाईट्स व खर्चाने बसवून त्यांनी प्रकाश व्यवस्था सुधारली. तसेच कॅन्सरग्रस्त रुग्णांना दर महिन्याला आर्थिक मदत, महिलांना गृहउद्योगासाठी आर्थिक सहाय्य अशा सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या उपक्रमांमुळे त्यांची ओळख समाजाभिमुख कार्यकर्त्यांची बनली आहे. उमेश पवार आणि हर्षदा पवार यांचे हे सातत्यपूर्ण कार्य नागरिकांच्या मनात विश्वास निर्माण करणारे असून आगामी निवडणुकीत त्यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
आतापर्यंत आपण अ, पाणी देतोय, मोफत सेवा देतोय टँकरची. ज्या बिल्डिंगला पाणी नाहीये त्यांना फ्री ऑफ कॉस्ट बोरिंग उपलब्ध करून दिली आहे. परमनंट पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो आपण सॉल्व्ह करून दिलेला आहे. आणि अ, मोफत अ, हे अ, आभा कार्ड वगैरे ते शिबिर केलेत. कर्कर ज्या रुग्णांना कर्करोग आहे त्यांना दर महिन्याला आपण पाच हजार रुपये देतोय. पुन्हा जे महिलांचे भजनी मंडळ आहेत वार्डामध्ये, त्यांना तेरा भजनी मंडळांना आपण मोफत अ, टाळ, मृदुंग हे सामानाचं वाटप केलेलं आहे. पुन्हा महिलांना आपण एकविरा ट्रिपला घेऊन गेलेलो आहे. जवळजवळ सतराशे ते पंधराशे महिलांना आपण घेऊन गेलेलो आहोत.
बोला मॅडम.
महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी नवीन नवीन संधी उपलब्ध करून देतोय. घरगुती समस्या आहे की पाण्याचा प्रॉब्लेम, आतापर्यंत आम्ही पाण्याचे प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह केलेले आहेत. आणि तरुणांचा प्रॉब्लेम की त्यांना अ, व्यवसाय, रोजगार उपलब्ध करून देणं. तर आमचा आम्ही उद्योजक आहोत. अंबरनाथ आनंदनगर एम I D सीमध्ये आमचे व्यवसाय आहेत, तर तिथे त्यांना नवीन सब नवीन संधी उपलब्ध करून देऊ. आणि अ, महिलांचे जे आहेत उद्योग, त्यांनाही काही आम्हाला कामं करता येतील, ती आणखीन आम्ही कामं करून देऊ.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.